उन्हाळ्यामध्ये मेथीची भाजी ही राहतच नाही, कारण की भाजीपाला पण खूप महाग होतो आणि उन्हाळ्यात जर तुम्ही अशा भाज्या सुकून ठेवल्या तर तुम्हाला खूप उपयोगी पडतात. तर चला आज आपण बनवणार आहे मेथीची ही हटून केलेली भाजी. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे वाळून घेतलेली मेथी. तर वाळवलेली ही रेसिपी मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेली आहे. कसुरी मेथीची पण रेसिपी केलेली आहे. आणि त्यासाठी आता आपल्याला घ्यायचा आहे मसाला, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि लसूण. लसूण हा आपल्याला घालायचाच आहे बरं का मेथीच्या भाजीला, खूप छान चव येते. आणि मी असे दोन ठिकाणी शेंगदाणे का करून घेतले आहे माहिती का, जे मिक्सरमध्ये टाकले त्याची बारीक पेस्ट करायची आणि जे दुसरे ठेवले होते ना एक वीस पंचवीस शेंगदाणे ते आपल्याला अबडधोबड असे दळून घ्यायचे आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दळा, नाही तर स्किप करा. आता मेथीच्या वाळलेल्या भाजीत आपल्याला थोडंसं बाजरीचं पीठ टाकायचं, साधारण एक दोन चमचे. आता कढाईमध्ये तेल टाकलं आहे तापवण्यासाठी, त्यात असा बारीक कट करून लसूण टाकून घेतलेला आहे. लसूण मस्त आपला फोडणी येऊन द्यायची आहे, लालसर होऊन द्यायचा आहे. यात जर तुम्हाला जिरे आवडत असेल तर तुम्ही जिरे पण घालू शकता, जिरेने पण भाजीला खूप छान चव येते. वाटलेला मसाला आपण यात टाकून देऊया आणि हा वाटलेला मसाला मस्त परतावून घेऊया. हा वाटलेला मसाला असा परतावून घेतला ना फोडणीच्या तेलामध्ये खूप छान आपली भाजी होते आणि चव थोडी वेगळीच लागते, म्हणजे छान चव येते भाजीला. आता हा मसाला आपल्याला तेलामध्येच असा फ्राय करून घ्यायचा आहे आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे आणि पुन्हा आपल्याला असं परतावून घ्यायचं आहे. आणि आपल्याला पाहिजे तेवढी भाजी किती करायची आहे त्यानुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे मी अर्धी कढाईला थोडी कमी इतकी भाजी करणार आहे. आपल्या जो मसाला आहे त्याला उकळी आली की जे बाजरीचं पीठ कालून ठेवलं होतं भाजीला ते यात थोडं थोडं टाकायचं आहे. डायरेक्टली भाजी घ्यायची आणि डायरेक्टली टाकायचं असं अजिबात करायचं नाही बरं का. त्याने काय होतं, आपल्या भाजीच्या आणि त्या बाजरीच्या पिठाच्या गोठुळ्या होत्या, मग आपली भाजी बेचव होऊ शकते किंवा गोठुळ्या तयार होऊ शकत्या भाजीमध्ये. त्यापेक्षा थोडं थोडं पीठ टाकायचं आणि मग हलवत राहायचं. तर आता बघू शकता भाजीला अशी फुल गॅसवर मस्त उकळी आलेली आहे. तर ही भाजी आपल्याला सारखी हलवत राहायची नाहीये. ही भाजी जर जास्त वेळ हलवली तर तुमची भाजी ही कडू पण होऊ शकते, त्यामुळे जास्त हलवायची नाहीये आणि वरती झाकण ठेवायचं नाहीये. एकदम कमी गॅसवर आपल्याला शिजून द्यायची आहे. तर आता तुम्ही बघू शकता मस्त आपली भाजी शिजलेली आहे आणि किती घट्ट अशी झालेली आहे. ही भाजी आपल्याला पोळीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत एकच नंबर लागते. बाजरीची भाकर आणि ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. तुम्ही नक्की सर्व करा आणि अशी भाजी तुम्ही आत्ताच वाळून ठेवा आणि अशी रेसिपी नक्की करा. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा.